Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत इमॅन्युअल कांट. ओके, जर तुम्ही माझा पहिलेचा जर व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या, कारण हा सेकंड व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स. त्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये इमॅन्युअल कांटची पूर्ण प्रस्तावना दिलेली आहे. नंतर त्यांनी जे तीन त्यांचे महत्त्वाचे जे ग्रंथ होते त्याची पूर्ण समीक्षा मी तिथे केलेली असणार आहे. काबर त्यांनी कर्माला सगळ्यात महत्त्व दिलेलं आहे, काबर ते व्यवहारवादी, काबर ते संवेदनाला आणि पारमार्थिक अति भौतिकीय विचारांना काबर ते मान्यता देतात, ज्ञानमीमांसा काबर म्हटले जाते. एवढे पाश्चात्य तत्त्वज्ञानी असूनसुद्धा ते आपल्याला कर्मालाच महत्त्व काबर देते हे त्यांनी तिथे सांगितलेलं असणार आहे. हा जो सेकंड व्हिडिओ असणार आहे, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या सेकंड व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, समीक्षात्मक तत्त्वज्ञानाची संकल्पना. ओके, आता तुम्हाला माहिती आहे बुद्ध इमॅन्युअल कांटजींनी बुद्धीचा पण वापर केलेला आहे आणि अनुभवाचा पण. ओके, तर त्यांना समीक्षावादी पण म्हटलं जाते, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता ते म्हणतात की कांटजींचा ज्ञानविषयक विषयक विचार हा समीक्षात्मक तत्त्वज्ञान म्हणून इथे प्रसिद्ध झालेला आहे. आता त्यांनी जे ज्ञानाची जे गोष्ट केलेली केलेली आहे म्हणतात तर ते आहे समीक्षात्मक तत्त्वज्ञान म्हणून ना प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांना सम आपण म्हणू की समीक्षात्मक तत्त्वज्ञानी पण त्यांना म्हटल्या जात असते. ठीक आहे. आता ज्ञानाच्या उत्पत्तीच्या बाबतीत त्यांनी बुद्धिवादी, ठीक आहे, रॅशनलिझम आणि अनुभववादी म्हणजे इम्पेरिकलिझम विचारांची समीक्षा केलेली आहे. म्हणजे दोघांचाही विचार त्यांनी केलेला आहे, म्हणजे बुद्धीचा पण विचार केलेला असणार आहे. ठीक आहे. ते काय म्हणतात, मी बुद्धीचा पण विचार करणार आहे, पहिलेच मी सांगितलं होतं. नंतर काय म्हणते, अनुभवाचा पण विचार करणार आहे. या सगळ्यांचा विचार करूनच मी समीक्षा इथे केलेली आहे, म्हणून मला समीक्षात्मक तत्त्वज्ञानी पण म्हटल्या जाते. कोणाला? कांटजींना. ओके, तर कांटजींच्या पूर्वी बुद्धिवाद आणि अनुभववाद या दोन विरोधी विचार परंपरा अस्तित्वात आल्या होत्या. तुम्ही जर पहिले जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले तेही व्हिडिओ बघून घ्या, कारण बुद्धिवादी कोणाला म्हणतात आणि अनुभववादी कोण आहे हे तत्त्वज्ञानी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कारण बुद्धिवादीमध्ये तीन होऊन गेलेले आहे आणि अनुभववादीमध्ये पण काय झालेले आहे, तीन थिंकर इथे होऊन गेलेले आहे, तीन तत्त्वज्ञानी होऊन गेलेले असणार आहे. त्यानंतर आपले इमॅन्युअल कांट जे आलेले असणार आहे. ओके, तर ते म्हणतात कांटनी आपल्या बारा वर्षाच्या सतत अभ्यासानंतर या दोन विचार परंपरांमध्ये समन्वय स्थापित करण्याचा इथे आपल्याला यशस्वी प्रयत्न त्यांनी केलेला असणार आहे. म्हणजे बघा, बारा वर्ष लागले त्यांना यांचा विचार करायसाठी. अशा प्रकारे बुद्धिवाद आणि अनुभववाद यातील अनेक वर्षापासून सुरू असलेला वाद कांटजींनी संपविला असे म्हणायला हरकत नाही. आता अनुभववादींनी सांगितलं, बुद्धिवादी काय म्हणतात, कोण आहे? डेकार्ट, स्पिनोझा, लाइबनिझ बुद्धिवादी आहे. नंतर कोण आहे अनुभववादी? लॉक, बर्कले, ह्यूम बुद्धिवादी आहे. ओके, सॉरी अनुभववादी आहे, सॉरी का बुद्धिवादी कोण आहे? डेकार्ट, स्पिनोझा, लाइबनिझ. अनुभववादी कोण आहे? Locke, Berkeley, Hume. Okay, हे अनुभववादी आहे. ह्या तिघांचा विचार केला आहे. आता यांचा विचार कोणाला ना कोणाला आता खंडन करायचं होतं, तर ते काय म्हणतात, कांटजींनी काय केलेलं आहे, हे संपवायचं होतं, म्हणून मी त्याच्यामध्ये काय केलं, हस्तक्षेप केलेला आहे आणि म्हणून मी ते संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला असणार आहे. कांटजीला मुळातच बुद्धिवादी तत्त्वज्ञान म्हणूनही ओळखले जाते, पण या बाबतीत त्यांचे असे मत होते की बुद्धिवादाचा शेवट हा अंधविश्वासात म्हणजे ब्लाइंडनेसनुसार होत असतो. पुन्हा नंतर तो अनुभववादी झालेला आहे, परंतु त्यांच्या मते अनुभववादाचा पण शेवट कसा होणार आहे, संशयास्पदच होणार आहेत. म्हणजे ते म्हणतात की मला जर विचार करा, मी बुद्धिवादी पण आहे, अनुभववादी आहे, जर मला पूर्ण बुद्धिवादी जर म्हटलं तर काय असणार आहे, अंधविश्वासाकडे जाणार आहे, आणि अनुभववादी म्हटलं तर मला संशयवादीनुसार मला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणूनच कांटजींना असे वाटते की दोन्ही विचार परंपरा या काय आहे, दोषपूर्ण आहे, असे असले तरी त्यात काही गुणवैशिष्ट्येही आहेत. आता बघा, कुठलीच गोष्ट हंड्रेड पर्सेंट प्युअर असते का? नाही, काही त्याच्यामध्ये चांगलं असते, काही वाईट असते. कुठलीच गोष्ट आपण हंड्रेड पर्सेंट म्हणू शकत नाही. अरे तुम्ही केस कापायला जाताना मॉलमध्ये किंवा कुठे तिथे लिहिलं राहते नाईन्टी नाईन, नाईन्टी नाईननी काय करा, केस कापा, पण ते लोकं काय नाईन्टी नाईन लिहिलं राहते, पण तरी ते लोकं काय करतात, हंड्रेड रुपीज घेतात, एक रुपये आपल्याला परत करतात का नाही. म्हणून म्हटलं कुठलीही गोष्ट हंड्रेड पर्सेंट राहत नाही. तर म्हणून कांटजींना वाटलं की बुद्धिवादी पण ओके ठीक आहे आणि अनुभववादी पण ओके, मग या दोघांचं जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला मधला मार्ग काढायचा असणार आहे. म्हणून मी काय केलं, दोघांचाही विचार केलेला आहे. नाही बुद्धीकडे गेलो, नाही विश्वासाकडे गेलेला आहो मी, आणि नाही मी स अनुभववादीकडे गेलेला आहो, नाही मी आपण काय म्हणून संशयवादाकडे गेलेला आहो. म्हणून मी काय ठरणार आहे, समीक्षात्मक इथे ठरणार आहे. ओके, आलं लक्षामध्ये? ठीक आहे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे कोणतीही गोष्ट गुणवैशिष्ट्य जर घेतली कांटजींनी या दोन्ही बाबतीत, अर्थात गुणदोषाचा इथे विचार करून त्यात समन्वय साधण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आहे का नाही? ते म्हणतात ना, इकडे आड तिकडे विहीर, मधातला मधातला बंदर, त्याच्यासारखा त्यांचा आपला जी कांटजींचा विचार होता. म्हणून ते का म्हणतात, मी काही नाही अनुभव बुद्धिवादीकडे पण नाही, अनुभववादी पण कडे नाही. इकडे जर गेलं तर मी अंधविश्वासी होणार आहे, इकडे गेलो तर मी काय होणार आहे, संशयवादी होणार आहे. ओके, संशयवादी. पण मला हा विचार पटत नाही, तर मी काय करणार आहे, इथे समीक्षावादी ठरणार आहे, समीक्षात्मक विचार करणार आहे. असं कोण म्हणतात, कांटजी म्हणतात. आणि म्हणूनच समीक्षावादी तत्वज्ञान म्हणजे क्रिटिकल क्रिटिकल फिलॉसॉफी असे त्यांना म्हटले जाते. आणि समीक्षावादाचा दोन भाग इथे विभागले गेलेले आहे. एका भागामध्ये आपण म्हणू की बुद्धिवादीचा विचार केलेला आहे आणि दुसऱ्या भागामध्ये अनुभववादी वि विचारांचा इथे दोष इथे दाखवलेला असणार आहे. आणि दुसऱ्या भागात त्यांनी त्यांच्या गुणांचे समर्थन पण केलेले आहे. बघा, दोषही दाखवलेला आहे, त्यांचे गुणाचे समर्थन पण केलेले आहे. पहिलेच म्हटलं मी, कुठलीही गोष्ट हंड्रेड पर्सेंट राहत नाही, काही ना काही त्याच्यामध्ये पण एक पर्सेंट का होईना चांगलीच गोष्ट इथे पाहायला पाहिजे ना. जर हंड्रेड पर्सेंट जर तुम्ही दोष शोधायला गेले तर तुमच्यामध्ये पण हंड्रेड पर्सेंट काय व एकशे वीस पर्सेंट तुमच्यामध्ये दोष दिसणार आहे. पण म्हणतात की नाही, काही आपल्याला दोषही बघावं लागते, काही आपल्याला गुणही बघावं लागत असते. ठीक आहे, असं कोण म्हणतात? इमॅन्युअल कांटजी म्हणतात. म्हणून कांटजींचा समीक्षावादी विचार सातव्या सातव्या वर्ष पूर्वी सातव्या पूर्वी बुद्धिवाद आणि अनुभववाद यातील दोषगुणांचा विचार केला तर आपणास त्यांचा समीक्षावादी समजण्यास मदत होईल. आणि कांटच्या मते बुद्धिवाद आणि अनुभववादी वाद ज्या गोष्टीचा स्वीकार करतात ती गोष्ट सत्य आहे. बरोबर आहे. अनुभववादी आणि बुद्धिवादी यांनी कशाचा विचार केलेला? सत्याचीच गोष्ट केलेली आहे की नाही? असं तर कोणी नाही म्हटलं की आम्ही असत्याचा विचार करू. नाही, त्यांनी ट्रूथ इथे बिलीवची इथेच गोष्ट केलेली आहे, ट्रूथची गोष्ट केलेली आहे. आणि ज्या गोष्टीला ते अस्वीकार करतात ते मात्र काय असणार आहे? असत्य असणार आहे. जे खरं आहे तेच ओके, नाही तर आपण असत्याचा स्वीकार करतो का? नाही. भगवद्गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे, परिस्थितीनुसारच तुम्हाला वागावं लागणार आहे. आणि या दोन विचार परंपरेची परंपरांची थोडक्यात आता आपण खालीलप्रमाणे काय करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. ठीक आहे, तर आज आपण याच्यामध्ये बघणार आहोत बुद्धिवादी, रॅशनॅलिझम. ओके, बुद्धिवादी म्हणजे जे बुद्धीने विचार करतात. आता तुम्ही बुद्धीने विचार करत असाल तर तुम्ही एक्झाममध्ये बरोबर काय करणार, पेपर देणार आहात. कोणी पण एकही क्वेश्चन सोडलं म्हणजे क म्हणणार नाही की अरे माझे दोन मार्कही मला खूप महत्त्वाचे असते. ठीक आहे, तुम्ही पेपरमध्ये लिहू शकला पाहिजे, त्यानुसार मी व्हिडिओ घेऊन आलेली असणार आहे. ठीक आहे, कारण तुम्ही पुस्तक वाचाल तर तुमच्या पूर्ण डोक्याच्या पलीकडे जाणार आहे, लक्षात ठेवायचं. बुद्धिवादी म्हणजे बुद्धीने काम करणारे. कोण आहे बुद्धीने काम करणारे? कोण आहे? डेकार्ट, स्पिनोझा आणि लॅबनिटिज. ओके, तर पाश्चात्य तत्वज्ञानाचे आधुनिक युग हे बुद्धिवादी विचार परंपरेनुसार सुरू झालेले असणार आहे. बुद्धिवादी विचार परंपरेनुसार बुद्धी हीच खरी ज्ञानाची जननी आहे. ज्ञान हे सर्व सार्वभौम आणि अनिवार्य आहे आणि असा ज्ञानाची प्राप्ती आपणास इंद्रियानुभवाने होत नसते. आता ते म्हणतात की काही काही जे विचार आहे, आपण ज्ञानाची जेव्हा कल्पना करत असतो तर आपल्याला बुद्धीची गरज असते, इंद्रियाची गरज असते का? नाही. आता तू आता म्हणून ना एका आपण कोणी जर आपल्या चुगल्या करत असेल तर आपले कान कसे तर टवटवीत होतात आहे ना, करे माझं चुगल्या करत आहे आहे. पण जेव्हा ज्ञानाची गरज असते तर तेव्हा आपल्याला फक्त बुद्धीचे विचार करावं लागते, रॅशनल म्हणून विचार करावा लागते, इथे आपल्याला ज्ञानेंद्रियाची गरज नसते. उदाहरणार्थ दोन आणि दोनची बेरीज केली तर काय होणार आहे, चारच होणार आहे. एवढं तुम्हाला लक्षात आलेलं आहे. हे ज्ञान सार्वभौम आहे, युनिव्हर्सल आहे. सार्वभौम म्हणजे युनिव्हर्सल, म्हणजे तुम्ही इथंही बसून राहा, अमेरिकेतही जा, थायलंडमध्ये जा, कुठेही जा, भारतात म्हणजे पृथ्वीच्या डोक्यावरती पण जा, चंद्रावरती पण जा, तिथे दोन आणि दोन प्लस काय होणार आहे, चारच होणार आहे. हे काय सार्वभौम आहे, अनिवार्य पण आहे. ओके, जगात कुठेही गेले तरी त्या विधानाच्या सत्यतेत काहीच फरक पडणार नाही. आता सांगितलं दोन प्लस दोन चारच होणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही कुठेही गेल्या, जगाच्या पृथ्वीवरती गेल्या, कुठेही गेल्या जगामध्ये, तरी ते अनिवार्य असणार आहे, सार्वभौम असणार आहे. आणि यात कुठलाही फरक पडणार नाही. या विधानाचे विरोधी विधान सत्य असणार नाही, म्हणून त्या विधानास सार्वभौम, युनिव्हर्सल आणि अनिवार्य म्हटले जाते. कांटचे असे मत आहे की सार्वभौम आणि अनिवार्य असे ज्ञान आपल्या आत्म्याच्या ठिकाणी अगदी जन्मापासूनच अंतर्निहित असते. अशा प्रकारचे सार्वभौमिक आणि अनिवार्य ज्ञान गणितात आणि तर्कशास्त्रातही असते. म्हणजे विचार करा, तेव्हा त्यांनी गणिताचा पण विचार केलेला आहे आणि तार्किकतेच्या दृष्टिकोनातून तर्कशास्त्राचा पण विचार केलेला आहे की जन्म जन्मापासूनच ते काय ते अंतर्निहित असते. तुम्ही लहान असताना पण तुम्हाला जर मम्मी पप्पांनी सांगितलं असेल बेटा टू प्लस टू फोरच होते. ओके, म्हणजे गणितामध्ये ज्ञानच सांगितलेलं आहे तेच आणि तर्कशास्त्रानुसार पण ते काय आहे, ट्रूथ आहे. आता हे जे ज्ञान आहे दोन प्लस दोन चारच होते, हे जन्मजात आणि अनुभव निरपेक्ष असते. बुद्धी कसलेच नवीन ज्ञान उत्पन्न करत नाही. ओके, जे बुद्धी आहे जसं तुम्हाला शिकवलं एक दोन तीन पासून तर शंभरपर्यंत तसेच तुम्ही पाढे लर्न करतात. ए पासून तर तुम्हाला झेडपर्यंत सांगितलं अल्फाबेट, तुम्ही तेच लर्न करता. तुमची बुद्धी नवीन क्रिएशन करते का, नवीन काही विचार करते का? अरे नाही का, आता मी एमध्ये जर झेडपर्यंत टाकते तर इथे मी काहीतरी आता सत्तावीस अठ्ठावीस वा इथे पॉईंट टाकून देईन, असं काही म्हणते का ती? नाही. म्हणजे जे तुमची बुद्धी आहे नवीन ज्ञान उत्पन्न करत नाही, तर आत्म्याच्या ठिकाणी असलेल्या ज्ञानाचा बाहेर काढण्याचा ते काय करते, प्रयत्न करते. जसं तुम्हाला शिकवलं अ आई पासून, आपल्या शाळेमध्ये आपण जेव्हा बालवाडीत जात असतो, पाळणाघरात जात असतो, के जी वनमध्ये जात असतो, तेव्हा आपल्याला सांगतात बेटा असंच लिहायचं आहे, हे अ आहे तर हे अ, अ आहे, आ आहे तर आच आहे. मग आपण अ आई करून आई बाबा लिहायला सांगतो. म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये जे बसलेलं आहे, जे बाहेर फक्त बाहेर काढण्याचं ते काय करते, विचार करत असते आणि त्यासाठीच बुद्धिवादी तत्त्वज्ञान निगमनात्मक पद्धतीचा इथे काय करतो, स्वीकार करत असतो. ठीक आहे. आणि यावरून आपणास असे म्हणता येईल की बुद्धी ही आत्म्याच्या ठिकाणी अंतर्भूत असलेल्या ज्ञानाचं अभिव्यक्ती इथे करत असते. म्हणजे जे ज्ञान आपल्याला सांगितलेलं आहे ते फक्त काय करते, ज्ञानाचं अभिभूत म्हणजे बाहेर काढण्याचं इथे काम करत असते. आणि ज्याप्रमाणे कोळी स्वतःभोवती कोश तयार करत असतात, बाहेर कशा कशाचाही आधार न घेता स्वतःमध्ये असलेल्या तत्वाच्या आधारे कोश निर्माण करतो आणि स्वतःला त्याबद्दलमध्ये काय ते बंदिस्त करून घेतो. आता कोळी म्हणजे काय असते ते किडा, किडा म्हणजे जंतू. सिल्कचा कपडा बघितलेला आहे, जो किडा असतो त्याला काय करतात, पानं खायला देतात. पानं खाल्ल्याच्या नंतर तो काय करतो, ते थुंकतो. ते थुकाच्या नंतर तो काय करतो, आपल्या भोवती एक व्हाईट काय करतो, असं जाळं निर्माण करत असतो ना, असा असा काहीतरी तो राहतो. आणि हे जे व्हाईट जे जाळे असतात याला आपण काय म्हणतो, काय करतात ते लोक, गरम करतात त्यांना पाण्यामध्ये आणि त्याचे जे रेशीम काढतात म्हणजे जे रेशीमचे किडे काय करतात, मरून जातात. ठीक आहे, अशा प्रकारे ते लोक काय करते, आपल्या अवतीभोवती जाळं निर्माण करत असं असं कोण म्हणतात, इमॅन्युअल कांट म्हणतात. कोण करतात, बुद्धिवादी करत असतात. आणि अगदी त्याचप्रमाणे ज्ञान उत्पादनासाठी बाह्य घटकांची आवश्यकता नसते, तर बुद्धीच्या ठिकाणी असलेल्या उपजत कल्पनांच्या सहाय्याने ज्ञान उत्पत्ती होत असते, असे बुद्धिवादींचे काय आहे, मत आहे. म्हणजे बाहेर घटनांची आवश्यकता नसते, ते फक्त आपल्या बुद्धी म्हणजे काय असते, आपल्या आतमध्येच सगळ्या गोष्टी असते, फक्त त्याला बाहेर काढण्याचं काम कोण करते, नंतर आपलं होत असते. ठीक आहे, असं कोण म्हणतात, बुद्धिवादी म्हणतात. कोण म्हणतात, इमॅन्युअल कांट म्हणतात. अशा प्रकारे ज्ञान उत ज्ञान उत्पत्त क्रियेत बुद्धी ही सक्रिय आहे आणि आपल्या ठिकाणी असलेल्या अव्यक्त रूपास व्यक्त करीत असते. आणि बुद्धिवादी तत्वज्ञान मानवी जीव जीवनाचे चार स्तर इथे सांगितलेले आहे की मानव या चार स्तराशिवाय कुठेही जाऊ शकणार नाही. एक तर काय असलं पाहिजे, संवेदना. दुसरं काय असलं पाहिजे म्हणजे संकल्प. तिसरं काय असलं पाहिजे, राग. नंतर असले पाहिजे बुद्धी. ओके, सेन्सेशन, कल्पना, नंतर राग असला पाहिजे, नंतर बुद्धी असली पाहिजे. या चार गोष्टीशिवाय माणसाचं स्तर आहे का, नाही. अशा प्रकारे बुद्धी ही मानसिक जीवनाचा शेवटचा स्तर आहे. म्हणजे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून आपण बुद्धीनेच विचार करत असतो, काही चांगलं आहे काही वाईट आहे हेही तुम्हाला कळत असते, जिच्या आधारे आपणास यथार्थ ज्ञानाची प्राप्ती होत असते. आणि प्रथम तीन स्तरातही प्राप्त ज्ञानप्राप्ती होते, परंतु हे ज्ञान दोषयुक्त भ्रांतीपूर्ण असते. दोषरहित ज्ञान केवळ बुद्धीलाच इथे प्राप्त होत असतो आणि त्या ज्ञानाचाच सार्वभौम, युनिव्हर्सल आणि अनिवार्य म्हणजे नेसेसरी इथे म्हटल्या जात असते. आणि हे जे ज्ञान आहे स्वयंसिद्ध असते. स्वयंसिद्ध असलेल्या अशा ज्ञानाचा इतर ज्ञानाचा आधारे सिद्ध करण्याची आवश्यकता नसते. आता बघा, ज्ञान स्वयंसिद्ध असते म्हणजे काय, तुम्ही एखादी गोष्ट बघितलेली आहे म्हणजे तुमचं काय आहे, ज्ञान स्वतः सिद्ध आहे. तुम्ही एखादी पुस्तक वाचलेली आहे तर हे तुमचं ज्ञान काय स्वतः सिद्ध आहे. आता तुम्ही कांटची थिअरी वाचली असेल तर तुम्हाला कळलं असेल याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, बुद्धिवादी दिसत आहे, इथे अनुभववादी दिसत आहे, मग त्यांना समीक्षावादी म्हटलं जाते. म्हणजे तुम्ही स्वतःचं जेव्हा ज्ञान इन्हान्स करता तेव्हा तुमचं काय असलं पाहिजे ना, स्वयंसिद्ध असलं पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्यांकडनं घेत असाल तर ते काय असेल, परसिद्ध असलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांकडनं आलेलं आहे. आणि हे जे बुद्धी हीच अशा ज्ञानाचे एकमात्र काय आहे, उगमस्थान आहे की बुद्धीच्या ठिकाणी काही जन्मजात संकल्पना असते. बुद्धिवादींनी सांगितलं होतं की जन्मजात असते, ठीक आहे. तर ज्या ज्या पूर्णपणे स्पष्ट आणि निःसंशय असतात अशा स्पष्ट आणि निसंशय ज्ञानाची उदाहरणे गणितात आपल्यास इथे आढळतात. गणितात आढळतात म्हणजे टू प्लस टू फोरच होणार आहे, युनिव्हर्सल आहे, काय आहे, अनिवार्य असणार आहे. ओके, नंतर थोडक्यात बुद्धिवादी विचारांचे पुढीलप्रमाणे आपण इथे बघूया. ते म्हणतात की ज्ञानप्राप्तीच्या क्रियेत बुद्धी हीच काय असते, सक्रिय असली पाहिजे, बरोबर आहे. बुद्धी तिच्या जवळ असलेल्या क्रियाशीलतेच्या आधारे जन्म जन्मजात कल्पना अभिव्यक्त करीत असतात. म्हणजे जे जन्मजात आहे म्हणजे आपल्याला कोण बाहेरून आलेलं का नाही, आतमध्येच असतं. जन्मजात म्हणजे तुम्ही जेव्हापासून झाले तेव्हापासून, तुम्ही जेव्हा शिशु होते तेव्हापासूनच तुमचं काय मन आतमध्ये ते ज्ञान असलं पाहिजे, फक्त बाहेर काढण्याचं काम कोण होते नंतर होत असते, असं कोण म्हणतात, बुद्धिवादी म्हणतात. ओके, बुद्धिवादी कोणते आहे? डेकार्ट, स्पिनोझा, लायब्निझ. ओके, आणि मानवी बुद्धीत काही जन्मजात कल्पना आहेत हे पूर्णपणे स्पष्ट आहे, निसंशय पण आहे. उदाहरणार्थ जसे म्हटलं की गणित सिद्ध राहतात. तुम्ही म्हटलं की टू प्लस टू किती होणार आहे, फोरच होणार आहे. तुम्ही जर फाईव्ह म्हटलं का तुम्ही गेले, आहे का नाही? म्हणजे हे जे स्वयंसिद्ध जे आहे हे फक्त कशामध्ये असलं पाहिजे, गणितामध्येच असलं पाहिजे. हे स्वयंसिद्ध सार्वभौमी आणि काय असलं पाहिजे ना, अनिवार्य सत्य असलं पाहिजे. म्हणजे तिन्ही गोष्टी इथे आपल्याला असल्या पाहिजे. आणि म्हणूनच सार्वभौम, तिसरा जो पॉईंट आहे आपला सार्वभौम युनिव्हर्सल जे आहे, अनिवार्य नेसेसरी ज्ञान आपणास अनुभवाने प्राप्त होत नाही. आता युनिव्हर्सल म्हटलं की टू प्लस टू फोर होते, अनुभव आला का तुम्हाला? नाही, ते बुद्धीने केलेलं आहे ना. म्हणजे युनिव्हर्सल म्हटलं की सूर्य रोज उगतो, रोज जो काय करतो मावळतो, हे काय युनिव्हर्सल आहे, अनिवार्य आहे. तर हे काय तुम्हाला अनुभवाने आलेलं आहे का? नाही, हे पहिलेपासूनच होतं. त्याचप्रकारे म्हणतात की कांट म्हणतात की ह्या काही बाहेरून येत नाही, तर हे जन्मजात असते, फक्त त्याला काढून बाहेर काढण्याचं काम कोण करते, नंतर होत असते, असं कोण म्हणतात, बुद्धिवादी म्हणतात. म्हणजे हे काय तुमच्यामध्ये जन्मजात प्रत्यय असते. ओके, आलं लक्षामध्ये? आणि म्हणूनच आज आपण इथे काय बघितलेलं आहे एकदा आपण रिकॅप करून घेऊया. त्याच्यामध्ये आज आपण बघितलं समीक्षात्मक तत्त्वज्ञानाची संकल्पना कशी आलेली आहे, त्यामध्ये इमॅन्युअल कांटजींनी काय म्हटलेले आहे की बुद्धिवादींचे विचार काय आहे हे तुम्हाला पेपरमध्ये लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे. मग ते म्हणजे जन्मजातच का बरं असते, का बरं त्यांनी चारच मानवांचे स्थळ सांगितले, एक संवेदना, संकल्पना, राग आणि काय सांगितलं बुद्धी. का बरं तुम्ही बुद्धीने विचार करत असतात, का बरं तुमच्यामध्ये जन्मजात असते, हे सगळं इथे त्यांनी सांगितलेलं आहे. नंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो अनुभववादीनुसार असणार आहे. ठीक आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे हे मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी तुमच्या बरोबर म्हणजे पर्यंत तो प-, पाठविण्याचा पुरेपूर विचार करणार. ओके, तुमच्याकडे पाठवणार पण. तर thank you, thank you for watching my video friends.